प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेतून जिहे कठापूर योजनेसाठी 22.5 कोटी रुपये मंजूर, प्रकल्पाचे काम लागणार मार्गी, नामदार महेश दादा शिंदे यांची माहिती. सातारा जिल्ह्यातील दुष्काळी भागासाठी वरदान ठरलेल्या गुरुवर्य कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार जिहे कठापूर उपसा जलसिंचन योजनेचे काम पूर्ण करण्यासाठी 1800 कोटी रुपयांची सुधारित तिसरी प्रशासकीय मान्यता मिळवण्यासाठी सादर केलेल्या प्रस्तावाला तत्वतः मान्यता मिळाली आहे. त्याचे पहिले टोकन म्हणून केंद्र सरकारने 22,51,30,000 रुपये मंजूर केले आहेत. प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेतून हा निधी मंजूर झाला असून तो राज्य सरकारकडे वर्ग करण्यात आला आहे. या निधीतून योजनेची कामे पूर्ण केली जाणार असून जास्तीत जास्त क्षेत्र ओलिताखाली आणले जाईल. दुष्काळी भागाचे नंदनवन होणार आहे, अशी माहिती कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिली. 2014-15 साली जिहे कठापूर उपसा जलसिंचन योजनेचे नामकरण गुरुवारी कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार जिहे कठापूर उपसा जलसिंचन योजना असे करण्याबाबत सरकारकडे प्रस्ताव सादर केला होता. त्यास मान्यता दिल्यानंतर सरकारने निधीची तरतूद केली होती. 2019 सालापर्यंत या योजनेचे सुमारे 93% काम करण्यात यशस्वी झालो. त्याद्वारे दुष्काळी भागाला हक्काचे पाणी उपलब्ध झाले. या योजनेचे विस्तारीकरण करण्यात आणि त्याद्वारे वंचित गावांना पाणी देण्यासाठी विशेष प्रयत्न केले. प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेत या योजनेचा समावेश होण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, त्याला यश आले असल्याचेही त्यांनी सांगितले. 31 जानेवारी 2023 रोजी मुंबई येथे व्यापक आणि महत्त्वपूर्ण बैठक झाली. त्यामध्ये मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी कोरेगावसह सातारा आणि खटाव तालुक्यातील वंचित गावांना पाणी देण्यासाठी 2 TMC पाणी देण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार दिनांक 2 ऑक्टोबर 2023 रोजी शासन निर्णयाद्वारे हा निर्णय कायम करण्यात आला. कोरेगाव मतदारसंघातील दुष्काळी भाग हिरवागार करण्याचे स्वप्न पाहिले होते, ते आता आपल्या हातून पूर्ण होत आहे, याचा आनंद आहे. राज्य सरकारने कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी देखील थेट कॅबिनेट मंत्रिपदाच्या दर्जासह दिल्याने आता या कामाला गती मिळाली आहे. आपल्या कारकिर्दीत ही कामे मार्गी लागत असून आता रामोशीवाडीपासून भाडलेपर्यंत सर्व गावे ही बारामाही सिंचनाखाली येणार आहेत. भाडळे तलावातून नलवडेवाडीच्या बंधाऱ्यात पाणी आणले जाणार असून तेथून बिचुकले आणि तळेच्या बंधाऱ्यातून हे पाणी कोरेगाव तालुक्याच्या उत्तर भागात नलवडेवाडी, पळशी, बिचुकले, देऊर, तळये, पिंपळे खुर्द, खामकरवाडी या गावांना दिले जाणार असून ही गावे ओलिताखाली येणार आहेत, असेही नामदार शिंदे यांनी सांगितले. गुरुवारी कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार जिहे कठापूर उपसा जलसिंचन योजनेसाठी जास्तीत जास्त निधीची तरतूद व्हावी, सुधारित प्रशासकीय मान्यता मिळावी यासाठी मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे प्रस्ताव सादर करण्यात आला होता. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांच्यासह खासदार उदयनराजे भोसले यांनी त्यासाठी पाठपुरावा केला होता. प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेत गुरुवारी कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार जिहे कठापूर उपसा जलसिंचन योजनेचा समावेश केल्याने निधीची उपलब्धता झाली असून पहिला टप्पा म्हणून 22 कोटी 51 लाख 30 हजार रुपये मंजूर झाले असल्याचे नामदार महेश शिंदे यांनी निदर्शनास आणून दिले. कोरेगाव तालुक्याच्या उत्तर भागाचे नंदनवन होणार असून नलवडेवाडी, बिचुकले, तळे, देऊर, पिंपळे खुर्द आणि खामकरवाडी परिसरात आता कृष्णामाई खळखळणार आहे. त्याचबरोबर वर्धनगडच्या पायथ्याशी असलेल्या रामोशीवाडीपासून भाडलेपर्यंत सर्वच गावांना पाणी दिले जाणार आहे. त्याचबरोबर रामोशीवाडी, भाटमवाडी, शेलटी, खिरकिंडी, एकंबे, वाघजाईवाडी ते जायगाव असे पाटाद्वारे पाणी दिले जाणार आहे. एकूणच दुष्काळी भागाला आता हक्काचे पाणी मिळणार आहे. या भागाचे नंदनवन होणार असल्याचे नामदार महेश शिंदे यांनी सांगितले.